सोलापूरला मंजूर झालेलं मिलेट केंद्र बारामतीला पळवलं नेलं असेल तर बारामतीचं मिलेट केंद्र रद्दच करतो, अशी स्पष्ट भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली आहे.
सोलापूरला मंजूर झालेलं मिलेट सेंटर बारामतीला नेण्याचा प्रश्नच येत नाही. मिलेट सेंटर बारामतीलाच मंजूर झालेलं आहे असं म्हणत जर तसं झालं असेल तर मी बारामतीचं मिलेट सेंटरच रद्द करतो, असं उत्तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापुरात पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना दिलं.
आजही नम्रतापूर्वक सोलापूरकरांना सांगतो, मी 32-33 वर्ष राजकीय क्षेत्रात काम करतो. असं कुणाला दिलेलं आपण खेचून आणायचं हे माझ्या स्वभावातच नाही, माझ्या रक्तात पण नाही. त्यामध्ये उद्याच्याला विचार करायचं झालं तर मी आणखीन वेगळा विचार करू शकतो. आज वित्त विभाग माझ्याकडे आहे, हे इकडच्या ज्यांच्याकरता मंजूर केलं ते त्यांच्याकरता ठेवूनच बाकीच्या पण गोष्टी, आता कितीतरी अशा प्रकारच्या घटना घडत असतात, दुसरीकडे पण नवीन गोष्ट आपण करू शकतो. त्याच्यावर तसं काही झालेलं नाही आणि असं अजिबात आम्ही होऊन देणार नाही. तसं काही झालेलं असेल तर आम्ही, तुम्ही म्हणताय तसं झालेलं असेल तर मी माझं कॅन्सल करून घेईन.
उपमुख्यमंत्री अजित पवार विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं शनिवारी सोलापूर दौऱ्यावर आले आहेत. नियोजन भवनातील बैठकीनंतर पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी उजनीच्या पाणीसाठ्याकडे लक्ष वेधलं. त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की 4 महिन्यात धरण मायनसवर येत असेल तर ही चिंतेची बाब आहे. धरणाच्या पाण्याच्या नियोजनासाठी कालवा सल्लागार समिती आहे. इतक्या वेगानं पाणी संपवणं चुकीचं आहे. पाण्याचं योग्य नियोजन होणं गरजेचं आहे. यापूर्वी आम्ही ते केलेलं आहे. पुण्याच्या धरणातील पाणी सोडणार का, यावर अजित पवार म्हणाले की पुण्याच्या वरील धरणांवर लोकसंख्या मोठी आहे, तेथील शेतकऱ्यांनाच पाणी मिळत नाही. आता तेथील धरणातील पाणी कसं सोडणार? उजनीतील आहे त्याच पाण्याचं पिण्यासाठी योग्य नियोजन केलं जाईल. पिण्यासाठी ते पाणी पुरेल इतपत आहे. कर्नाटकचे शेतकरी पाणी उपसतात याकडे लक्ष वेधल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की नदीची सीमा जशी असते तसं प्रत्येकाला पाणी घ्यावंच लागतं. उद्या भविष्यात कर्नाटकचंही पाणी आपल्याला घ्यावं लागेल. सोलापूरच्या दुहेरी पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर हा प्रश्न येणार नाही. आपण सोलापूरच्या पिण्याच्या पाण्यासाठी भीमा नदीत भरपूर पाणी सोडतो. भविष्यात हे पाणी कमी झाल्यानंतर हा प्रश्नच उद्भवणार नाही, असं ते म्हणाले.
ऐका ना, नदी आपली चंद्रभागा आहे, ह्या बाजूला आपण, पलीकडच्या बाजूला कर्नाटक आहे. बहुतेक ठिकाणी जसं जिल्ह्याचा पण विचार करता एका बाजूला पुणे जिल्हा असतो, एका बाजूला सातारा जिल्हा असतो, एका बाजूला पुणे जिल्हा, एका बाजूला सोलापूर जिल्हा, असं नदीचं ज्यावेळेस आपण पात्र बघतो तिथं किंवा इकडं पण एका बाजूला परभणी, एका बाजूला बीड अशा प्रकारचे जिल्हे तिकडं पण पाहायला मिळतात. आता इथं तिकडच्या बाजूला नदीला पाणी आल्यानंतर ते पाणी आम्ही आमच्या धरणातनं सोडलेलं आणि तुम्ही घ्यायचं नाही असं टिकेल असं मला काही वाटत नाही, कारण त्यांचे पंप लगेच सुरू होणार. उद्या त्यांच्याकडनं पाणी येण्याची व्यवस्था नाही, पण यदा कदाचित व्यवस्था झाली तर आपण पण आपल्या भागातनं उचलणार. तातडीनं काम पूर्णत्वाला नेणे एवढं एकच आहे. ते झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या सोलापूरला पण व्यवस्थितपणे पाणी पिण्याच्या करता उपलब्ध होईल. आणि मी जे काही ऑक्टोबरमध्ये 60% असणारे धरण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 4 महिन्यातच फार -6% 7% घेत जाणं हे असले प्रकार होणार.